जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांना श्री संत तुकाराम महाराज सदेह वैकुंठ गमन तीनशे पंच्याहत्तर बीजोत्सव सोहळ्यात प्रदान करण्यात आला. श्री क्षेत्र Dehu पुणे श्री संत तुकाराम महाराज सदेह वैकुंठ गमन तीनशे पंच्याहत्तर बीज सोहळा हजारो वारकरी भाविक भक्तांच्या सान्निध्यात संपन्न झाला. श्री शतकोत्सव अमृत महोत्सव वर्षपूर्ती सोहळा रविवार दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी वैकुंठ गमन मंदिराशेजारी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांना वैभवी पगडी, शाल, उपरणे, विना, चिपळ्या, पुष्पहार, तुकाराम महाराज यांची मूर्ती व संत तुकाराम महाराज गाथा सन्मानपत्र देऊन श्री संत तुकाराम महाराज पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी उपस्थित श्री संत तुकाराम महाराज संस्थानाचे अध्यक्ष श्री पुरुषोत्तम महाराज मोरे व संस्थानचे इतर विश्वस्त तसेच खासदार श्री श्रीरंग आप्पा बारणे, श्री विजय शिवतारे, श्री शिवनेचे शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या उद्बोधनात उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी वारकरी संप्रदाय व संत परंपरेबाबतीत निष्ठा, प्रेम, सेवा ते मुख्यमंत्री असते वेळी पंढरपूर वारी सोहळ्यामध्ये प्रोटोकॉलचे नियम तोडून स्वतः टू व्हीलरवरती फिरून वारीचा आढावा घेतल्याचा उल्लेख आजच्या सोहळ्यात केला. पुढेही हे सरकार वारकरी संप्रदाय व धर्म आध्यात्मिकसाठी सर्वतोपरी मदतीसाठी कार्यरत राहील अशी ग्वाही दिली. सोहळा संपल्यावर आलेल्या वारकरी व भाविक भक्तांना अनुवादन करून मुख्य मंदिराकडे प्रस्थान केले तथा तेथील स्वयंभू पांडुरंग रखुमाई मूर्तीचे दर्शन घेतले व जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या शिळा मंदिराचे दर्शन घेऊन पुढील कार्यक्रमासाठी प्रस्थान केले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत पुणे जिल्हा प्रतिनिधी श्री हंसराज पाटील, Dehu, पुणे.
जाणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला अडचणी सगळ्या दूर होतील अशा प्रकारची पांडुरंगाकडे देखील मी अपेक्षा व्यक्त केली आणि आम्ही ते करू. आणि म्हणून वारकऱ्यांपेक्षा कोणी व्ही I P नाही. पंढरपूरला गेलो की हा मुख्यमंत्री मी होतो, पण माझे सगळं प्रोटोकॉल बाजूला केलं, मोटरसायकलवर बसलो आणि सगळ्या सुविधा मी पाहिल्या आणि खऱ्या अर्थाने माझ्या वारकऱ्याला कुठलाही त्रास होऊ नये हीच माझी भावना होती. आणि म्हणून हे काय आमचं उपकार नाही, हा भंडारा डोंगर देखील या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज येऊन गेले, हे देखील पवित्र भूमी आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगातून म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह वेचावा कारणी, सर्वांगी निर्मळ चित्त जैसे गंगाजळ.
म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती. संतांचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं लाख मोलाचं काम तुम्ही वारकरी मंडळी करताय, समाज प्रबोधनाचं काम करताय. आणि तुम्ही एकदा लक्षात घेतलं, तुम्ही एकदा ठरवलं की काय घडू शकतं, हे तीन महिन्यापूर्वी आम्ही पाहिलेलं आहे. आणि मला असेच प्रेम, असंच आशीर्वाद कायम असो.